मैत्रिणी आणि प्रेक्षक हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि लाईकही करायला विसरू नका. तर आजचा म्हणजे 18 तारखेचा एपिसोड तुम्ही आता पाहणार आहात आणि 1-1.5 तासाने लगेच तुम्हाला पुढचा एपिसोड भेटून जाईल. शरू सौमित्राला विचारते, जेलमधून दादा पळाला, तो का पळाला, कधी सुटणार आहे, आहे उत्तर? आणि जानकी म्हणते, सापडले ते आणि सलेंडर पण झालेत, ते जेलमधून पळाले माझ्यासाठी, माझा जीव वाचवण्यासाठी. आणि सौमित्र म्हणतो, हे काय झालंय तुझ्या हाताला? आणि जानकी म्हणते, मला सायलीचा फोन आला होता, ती मला म्हणाली की मधुभाऊला आत्ताच्या आत्ता घेऊन तिथून निघ, महिपतच्या माणसाला कळालंय की मधुभाऊ तुझ्याकडे आहेत आणि ही गोष्ट ऋषिकेशला पण समजली. त्यांना असं वाटलं की मधुभाऊचा जीव धोक्यात आहे म्हणल्यावर माझा पण जीव धोक्यात आहे, म्हणून ते माझा जीव वाचवण्यासाठी जेलमधून पळाले. मी मधुभाऊंना सुखरूप आउट हाऊसमधून घेऊन गेले, पण महिपतची माणसं आमच्या मागावर होती, आमचा पाठलाग करत होती. त्यांनी आम्हाला गाठलं आणि मधुभाऊला जबरदस्ती करून गाडीत घेऊन गेले. आणि मग तिथं सायली आणि अर्जुन आले, त्यांनी पण गुंडांचा पाठलाग केला. त्या झटापटीमध्ये त्या गुंडांनी मधुभाऊवर पिस्तूल रोखली आणि ते मधुभाऊवर गोळी चालवणार तितक्यात मी आड आले. आणि अवंतिका म्हणते, ती गोळी तुम्हाला लागली. आणि सारंगचं तोंड बघा कसं वेडंवाकडं होतं ते. आणि सौमित्र म्हणतो, बघितलं का शरू आणि सारंग, फक्त खून करणाऱ्याच्याच हाताला रक्त लागत नाही तर वाचवणाऱ्याच्या पण हाताला लागतं, उघडा डोळे. आणि जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी नका सांगू त्यांना, त्यांना कितीही समजावून सांगितलं तरी त्यांचा विश्वास नाही बसणार. त्यांना हेच वाटणार आहे की मी नाटक करतीये, ही जखम खोटी आहे, हे रक्त खोटं आहे, मी उघडून दाखवू का? आणि जानकी पट्टी काढण्याचा प्रयत्न करते आणि अवंतिका तसं करण्यापासून तिला अडवते आणि म्हणते, तुम्ही हे काय करताय वहिनी? आणि बघा अजूनही जखम उघडी आहे, रक्त अजूनही ताजं आहे, पण मला प्रश्न हा पडलाय की आपल्या रणदिवेच्या रक्ताला काय झालंय? आपण सगळे प्रयत्न करत आहोत, पण तुमचा असा विश्वास का उडून चालला आहे? आणि रक्ताचाच रक्तावर विश्वास का नाहीये? शर्वरी वंश, तुम्हाला वाटतंय तुमचे ऋषिकेश दादा खोटारडे आहेत, पण एक लक्षात ठेवा, ऋषिकेश जरी तुमचे सावत्र भाऊ असले ना तरी त्यांच्या अंगात पण रणदिवेचंच रक्त आहे. आणि तुम्ही असं बोलताय. अवंतिका म्हणते, वहिनी थांबा प्लीज, तुम्हाला लागले, तुम्ही आराम करा. जानकी म्हणते, अवंतिका आराम करा म्हणजे कसा आराम करू सांग ना? डोळे मिटले तरी हेच चित्र डोळ्यासमोर येतं की नाना घरात नाहीयेत, ऋषिकेश जेलमध्ये आहेत, आईची मानसिक स्थिती बिघडलीये, ते नानांचं सत्य मान्य करायला तर तयारच नाहीयेत. कसं करू मी सांग तू? माझं घर कुठल्या तरी संकटात सापडलं हेच चित्र दिसतंय, माझ्या घरातली माणसं बदललीत हेच चित्र दिसतंय, कशी शांत राहू मी आणि कसा आराम करू गं? आणि अवंतिका म्हणते, ह्या सगळ्याच्या मागं ना ती ऐश्वर्या आहे, ही सगळी भांडणं आहेत ना त्यामागे फक्त ती ऐश्वर्या आहे, तिच्यामुळं हे सगळं होत आहे, ह्या सगळ्यांचाच ती आहे. आणि हे जर आपल्याला थांबवायचं असेल ना तर त्या ऐश्वर्याला आपल्याला घराबाहेर काढलं पाहिजे आपण. सौमित्र म्हणतो, खरंय, तिने शरू सारंगचे डोके फिरवले, त्यांच्या डोक्यात नको नको ते भरून या दोघांविरोधात दोन प्यादे उभे केलेत आणि यांचे डाव ती ह्यांच्या थ्रू खेळतीये. सारंग म्हणतो, काय? आणि जानकी विचारते, सारंग भाऊजी ऐश्वर्या कुठे कुठे गेली ती? आणि ऐश्वर्या कुठे सांगा मला. आणि तिकडून लगेच आवाज येतो, आवाज खाली. आणि सगळे तिच्या दिशेने बघतात. जानकी विचारते, कुठे गेली होतीस? ऐश्वर्या म्हणते, ए तुला का सांगू? जानकी म्हणते, बऱ्या बोलानं सांग कुठे गेली होतीस? ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या डॅडाला भेटायला गेले होते. प्रॉब्लेम आहे का तुला? आणि जानकी म्हणते, अगं खोटं बोलताना साधी पापणीही लवत नाही तुझी. मी सांगते तू बाहेर गेली होतीस गुंडांना आउट हाऊस दाखवण्यासाठी. आणि ऐश्वर्या म्हणते, खोटं बोलताना पापणी जर लवत नसेल ना तर खोटं डोळे मिटूनच बोललं पाहिजे, कारण तू जेव्हा तोंड उघडतेस ना तेव्हा खोटंच बोलतेस. आणि ऐश्वर्या म्हणते, मी कुठल्याही गुंड्यांना आउट हाऊसमध्ये घेऊन गेले नव्हते. आणि जानकी म्हणते, अगं काल तूच तर सगळ्यांना सांगितलं होतंस की मधुभाऊला आउट हाऊसमध्ये लपवलं, विसरलीस का? सगळ्यात आधी तुलाच कळलं होतं. ऐश्वर्या म्हणते, ओ अच्छा झालं, मला वाटलं आणखीन 5-6 आरोप करशील तू माझ्यावर, बस संपलं. ही बाई आहे ना वाटेल ते बोलते, हिच्यावर विश्वास ठेवू नका. आणि मी असं का करेन? आणि कोण तो कुठला मधुभाऊ, माझा आणि त्याचा काय संबंध आहे? जानकी म्हणते, तेच तेच तर कोडं सुटत नाहीये, तुझा आणि मधुभाऊचा काय संबंध आहे? आणि हे सगळं तूच मला सांगणार आहेस तुझ्या तोंडून. का आमच्या मागावर होतीस सांग, सांग लवकर बोल, नाहीतर. ऐश्वर्या म्हणते, नाहीतर काय? काय करशील तू? अजूनही नाना सापडलेले नाहीत आणि तुझा नवरा नानाच्या खुनाच्या आरोपामध्ये जेलमध्ये आहे. आणि ते निस्तर मी कुठं जाते काय करते ह्याच्याशी तुझा काही संबंध नाही आहे. हे जे दोन वकील पाळलेत ना ती अपेक्षा त्यांच्याकडून करायची, माझ्याकडून नाही. नोकर नाही होत आम्ही तुझे. आणि ती सारंगला म्हणते, चला सारंग. जानकी तिला थांबवते आणि म्हणते, ज्या दिवशी मला हे कळेल की ह्या सगळ्या मागे तुझा हात आहे, नाही तुझ्या हाताला धरून तुझी वरात या घराबाहेर काढली तर नावाची जानकी नाही. आणि ऐश्वर्या तिथून तिच्या रूममध्ये जाते आणि स्वतःशीच बडबड करते, अरे कोण आहे ही दीड शहाणी जानकी, म्हणे माझी वरात काढेल, अख्ख्या घराला पुरून उरेल ही ऐश्वर्या. आणि ही मला धमकी देते, माझं डोकं जर का फिरलं ना बघीन बघीन आणि हिचा कायमचा बंदोबस्त करून टाकेल. आज फक्त गोळी लागून गेली आहे, उद्या माझा नेम चुकणार नाही. आणि मागून सारंग येतो आणि ऐश्वर्या काय प्रकार आहे हा विचारतो. ऐश्वर्या घाबरते, तिला वाटतं त्याने तिचं बोलणं ऐकलं की काय, आणि विचारते म्हणजे, आणि म्हणजे कसला प्रकार? आणि सारंग म्हणतो, अहो वहिनी काय म्हणत होती, खाली मधुभाऊला मारायला तुम्ही गुंड पाठवलेत म्हणून आउट हाऊसमध्ये, तुम्हाला माहिती होतं ना ते आहेत? ऐश्वर्या म्हणते, संशय घेताय माझ्यावर? सारंग, अहो त्या जानकी आणि ऋषिकेशने आपल्या नानाचा खून केलाय, त्यांना शिक्षा द्यायची सोडून तुम्ही माझ्यावर काय संशय घेताय? अहो ती बाई एक नंबरची लबाड आहे हे माहिती नाही आहे का तुम्हाला? आणि तुम्ही विश्वास ठेवताय तिच्यावर? ती बाई एक नंबरची लबाड आहे, तोंडाला येईन ती बोलते. ऐश्वर्या सारंगजवळ जाते, त्याचे दोन्ही हात धरून म्हणते, हे बघा सारंग, तुम्हाला मी आता सांगते, त्या बाईची काळजी वगैरे वाटून घ्यायची काही गरज नाही. तिच्या हातावर काही लागलं बिगलं नसणार आहे, अंगणात एखादी पट्टी पडली असेल तीच गुंडाळली तिने. आणि तिचं पॅटर्न मला चांगलं माहिती आहे, चांगली ओळखून आहे मी जानकीला. ती माझ्या विरोधात दररोज एक एक नवीन स्टोऱ्या बनवत असणार आहे आणि सगळ्यांना माझ्या विरोधात भडकवत असणार आहे. पण सारंग, सगळ्यांचं जाऊ द्या, स्पेशली तुम्ही तिच्या जाळ्यात अडकायचं नाही. सारंग म्हणतो, मी नाही अडकणार. आणि ऐश्वर्या, आपले नाना खरंच? आणि ऐश्वर्या म्हणते, खरंच काय? सारंग, आपले नाना या जगात नाही आहेत आणि हे सगळं त्या तुमच्या सावत्र ऋषिकेशने केलंय. त्याने खून केलाय आपल्या नानाचा आणि हे सगळं लपवायला बघताय, जसं त्याने ते मधुभाऊला लपवलं. सारंग विचार करतो आणि मधुभाऊच्या मागे गुंड लागलेत म्हणजे तो माणूस झोलर असेल.
काहीतरी नक्कीच केलं असेल त्याने. मला ना मधुभाऊचा काही भरोसा वाटत नाही. आणि तिथे शरू येते आणि म्हणते, बरोबर बोललीस तू ऐश्वर्या. अगं मी आत्ताच त्या मधुभाऊविषयी नेटवर सर्च केलंय, म्हणलं बघूया तरी काही माहिती मिळते का. आणि सारंग विचारतो, मग शरू काय माहिती मिळाली? आणि शरू म्हणते, मला जी माहिती मिळाली ना त्याने मी शॉक झाली. आणि हे मधुभाऊ कुठला तरी आश्रम चालवतात. नाव सर्च केलं तर हा तोच आश्रम आहे जिथे जानकी वहिनी लहानाची मोठी झाली. आणखीन त्यात एक गोष्ट, मधुभाऊनी कोणाचा तरी खून केला आणि त्याच्यावर खुनाची केस चालू आहे. बघा मैत्रिणींनो, जणू ऐश्वर्याला आणि शरूला ही गोष्ट माहीतच नव्हती की अशा त्या रिॲक्ट झाल्यात. हे तर तेव्हाच जानकीने सांगितलं होतं. असो. आणि ऐश्वर्या म्हणते, बघा सारंग, म्हणजे आपल्या आउटहाऊसमध्ये तिने एका खुनी माणसाला लपवलं होतं. त्या ऋषिकेश जानकीने एका खुन्याला लपवलं होतं. अशा माणसाला लपवतायत ती लोकं. आणि शरूला म्हणते, ते मधुभाऊ त्या दोघांना सामील असणार आहेत आणि ह्या तिघांनी मिळून आपल्या नानाचा खून केलाय. आणि सारंग म्हणतो, हे सगळं ऋषिकेश दादाला भरपूर महागात पडणार आहे, यात तो पुरता अडकणार आहे बघा तुम्ही. आणि ऐश्वर्या म्हणते, अहो तो स्वस्तात सुटलाच नाही पाहिजे आणि त्याने जे काही केलंय ना त्याची शिक्षा त्याला मिळायलाच हवी. आणि इकडे सौमित्र काळजीत असतो. तो म्हणतो, ऋषिकेश दादाला अजून काही मोठी तरी शिक्षा होईल असं वाटतंय मला. दादाने जेलमधून पळून जायला नको होतं. आणि जानकी म्हणते, त्यांनी स्वतःहून हे संकट ओढावून घेतलंय, आता काय करायचं आपण? आणि सौमित्र म्हणतो, हे जे काही केलंय ना दादाने त्याच्यामुळे ही केस आणखीच कॉम्प्लिकेटेड झाली. आणि जानकी हातपाय गळून बसते. आणि अवंतिका म्हणते, बस कर ना सौमी, वहिनीची हालत तरी लक्षात घे ना, असं बोलून तू त्यांना टेन्शन देऊ नकोस अरे. आणि त्यांनी काही मुद्दाम केलं नाहीये हे. आणि जानकी म्हणते, आता आपण ह्यांना बेल नाही मिळू देऊ शकणार. आणि सौमित्र म्हणतो, अगं काय बोलतेस वहिनी, बेलचे पेपर ऑलरेडी तयार आहेत. दादा जेलमधून पळाला तर त्यासाठी अडिशनल डॉक्युमेंट्स बनवावे लागतील आणि फाईनसुद्धा भरावा लागेल. आणि जानकी म्हणते, फाईन भरूया ना मग आपण, किती लागेल? माझ्याकडे माझे काही दागिने आहेत ते मी विकते. आणि सौमित्र म्हणतो, भाऊ मानतेस ना मला, मग व्यवहाराच्या गोष्टी बोलायच्या नाहीत आणि जे काही पैसे असतील ना ते मी भरणार आहे आणि तू जा आराम कर जाऊन. जानकी सौमित्राला thank you म्हणते आणि अवंतिकाला विचारते, आई कुठे आहेत, त्या जेवल्यात ना? अवंतिका म्हणते, हो वहिनी जेवल्यात आणि झोपल्यात. जानकी विचारते, औषधं घेतलीत? अवंतिका म्हणते, ॲक्च्युली त्यांना झोप लागली ना म्हणून मी डिस्टर्ब केलं नाही. जानकी म्हणते, अगं पण औषधाच्या वेळा चुकवायच्या नव्हत्या, मी बघते जागी असतील तर. आणि अवंतिका म्हणते, तुमची पण काळजी घ्या हां. आणि जानकी आईकडे जाते. आई झोपलेल्या असतात. जानकी आईजवळ जाते आणि त्यांच्या डोक्यावरून हात फिरवते आणि आईला जाग येते. जानकी आईला म्हणते, झोपा झोपा, उठू नका. आई म्हणते, अगं बाई कुठं होतीस तू आणि अगं मला दिसली पण नाहीस. आणि आईची नजर जानकीच्या हातावर जाते आणि आई म्हणते, अगं बाई, अगं हे काय? जानकी म्हणते, काय नाही, थोडंसं खरचटलंय. आई म्हणते, खरचटलं एवढं दुखत असेल ना गं? असं कसं, जरा स्वतःकडे लक्ष देत जा, स्वतःची काळजी घेत जा, नुसती इकडून तिकडे तिकडून इकडे धावत असतेस.
अगं नानांना कळलं तर केवढं रागवतील मला, म्हणतील लेक आहे लेक आहे म्हणतेस आणि लक्ष देत नाही सुनांकडे, असं कसं लागलं तिला, खरचटलं तिला. जानकी म्हणते आई शांत व्हा, शांत व्हा, मी ठीक आहे. आणि मला सांगा तुम्ही ठीक आहात ना, बरं वाटतंय ना तुम्हाला? आई म्हणतात हो मला खूप बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय. विचार का? आणि जानकी विचारते का? आई म्हणते आज नाना बरोबर ना खूप वर्षाने मनसोक्त होळी खेळली आहे, त्यांनी मला खूप रंग लावला, मी तरी काय मागे राहते की काय, मी पण रंगीत पाणी घेऊन त्यांच्या मागे धावले आणि त्यांना भिजवलं, दे टाळी. आणि आई विचारतात ऋषिकेश कुठे, दिवसभर दिसलाच नाही तो मला. जानकी म्हणते ऋषिकेश ना कंपनीच्या कामानिमित्त बाहेर गेलेत. आई म्हणते असं कसं कंपनीचं काम आलं? अगं आज होळीचा सण आहे, दिवस सणाच्या दिवशी बायकोला वेळ द्यायचा किंवा ऑफिसमध्ये कामाला वेळ द्यायचा, ते काही नाही, नानांना कळलं ना तर रागवतील हां, आणि म्हणतील पठ्ठ्या अरे जरा माझ्याकडे बघ, मी कसा सुमीला वेळ देतो. जानकी म्हणते नाही येऊच दे, मी यांना नानासमोरच उभं करणार बघा तुम्ही. आणि आई म्हणते करच, करायलाच पाहिजे, आणि जमलं तर शरूला पण कर, मला अजिबात आवडलेलं नाही आहे तिचं वागणं. नानाबद्दल विचित्र अभद्र सारखं बोलत असते, पुन्हा जर बोलली ना. आणि जानकी म्हणते आई आई हो हो शांत व्हा आणि तुम्ही लक्ष देऊ नका ना त्यांच्याकडे. आई म्हणते नाहीच देणार, आता मी ना कोणाकडेच लक्ष देणार नाही आहे, मी ना फक्त माझ्या जानकीकडेच लक्ष देणार आहे आणि फक्त माझ्या जानकीचंच ऐकणार आहे. आणि जानकीमध्ये माझं ऐकाल ना? आई म्हणतात हो. जानकी म्हणते चला मग औषध घ्या. आई म्हणते ए असं फसवायचं नाही हां, हे असं आईला फसवतात का? तू फक्त गोड गोड बोलतेस हां जानकी, आणि कडू कडू गोळ्या देतेस, मी नाही खाणार. आणि जानकी म्हणते नक्की नाही खाणार? आई हातवारे करून म्हणतात नाही. आणि जानकी हा नानाला हाक मारते, नाना या बरं जरा. आणि आई म्हणते नको नको यांना सांगू नको, डोळे वटारतील आणि म्हणतील सुमे गोळ्या खा. आणि जानकी हसते आणि म्हणते आई मी खरंच नानांना बोलवणार नव्हते, पण म्हणलं जरा गंमत करावी सासूबाईंची. आणि आई पण हळूच म्हणतात तुला माहिती आहे मी पण तुझ्या नानांना घाबरत नाही. आणि जानकी रडत रडतच हसत असते आणि मग मनाशीच बोलते सॉरी मी असं नानांचं नाव घेतलं, माझ्यामुळे, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. आणि आई गोळ्या घेते आणि जानकी म्हणते अगदी शहाण्यासारखं वागलात हां. आणि जानकी आईला झोपवते आणि मनात म्हणते खरं तर आपल्या लेकरांना थोपटते आहे ती आई, झोपवते, आज मला माझ्या आईची आई व्हावं लागतं, देवा आमचे नाना लवकर सापडू दे आणि आईची अवस्था ही अशी मला बघवत नाही आहे रे. आणि जानकी उठून जात असते तर तिच्या कानावर ओवीच्या रडण्याचा आवाज येतो आणि ओवी देवाजवळ हात जोडून देवाला प्रार्थना करत असते, म्हणते
देवबाप्पा, मी बाबांना खूप मिस करते. इतके दिवस झाले ते घरी नाहीत. मला ना त्यांची खूप आठवण येते. मी नाना आजोबांना पण खूप मिस करते. प्लीज तू काहीतरी जादू कर आणि त्या दोघांना घरी परत घेऊन ये. प्लीज देवबाप्पा.
आणि जानकी ओवीकडे जाते आणि ओवी जानकीला कवटाळून धरते आणि जानकी म्हणते, नाही रडायचं, मी देवबाप्पाला सांगितलंय तुझ्या नाना आजोबांना लवकरात लवकर शोधून आण आणि बाबांना जेलमधून सोड, तो आहे ना, तो सगळं ठीक करेल. आणि ओवी विचारते.
आणि त्यांनी नाही केलं तर?
जानकी म्हणते, असं नाही बोलायचं बाळा, तुला माहिती आहे ना आपल्या जिभेवर सरस्वती बसलेली असते, आपण नेहमी चांगलंच बोलायचं. आणि ओवी म्हणते.
आता माझी फर्स्ट टर्म एक्झाम आहे. दरवेळेस बाबाच माझ्या एक्झाम्सचा अभ्यास घ्यायचे.
जानकी म्हणते, मग ह्या सेमिस्टरला मी तुझा अभ्यास घेईन. ओवी म्हणते.
तू काय काय करशील? तू नाना आजोबांना पण शोधतीयस, तू बाबांना पण सोडवायचा प्रयत्न करतेस, अजून काय काय करशील?
जानकी म्हणते, सगळं करेन मी, हा देवबाप्पा माझ्याकडून सगळं करून घेईल. आणि रात्रीच्या वेळी ऐश्वर्या झोपलेली असते आणि जानकी तिच्या रूममध्ये तिच्या उशाशी हनुवटीवर हात ठेवून ऐश्वर्याजवळ बसलेली असते. एकटक तिच्याकडे पाहत असते आणि ऐश्वर्याचे डोळे उघडतात. तर समोर जानकी असते आणि ऐश्वर्या विचारते, तू इथे इथे काय करतेस? जानकी म्हणते, तुझी झोप उडवायला आली. ऐश्वर्या म्हणते, जा इथून, का आली आहेस तू इथे, उठ म्हणते ना तुला, जा. आणि जानकी उठते आणि तिच्या हाताला धरते आणि म्हणते, मी तुझ्या कर्माची फळं तुला दाखवायला आली आहे, चल माझ्याबरोबर. आणि जानकी तिचा हात धरते आणि हात ओढत बाहेर नेते आणि ऐश्वर्या म्हणते, सोड सोड जानकी सोड मला. आणि बाहेर जाता तिला नाना दिसतात आणि त्यांना पाहून तिची घाबरगुंडी उडते आणि ऐश्वर्या म्हणते, नाना तुम्ही इथे काय करताय, तुम्हाला तर डांबून ठेवलं होतं. नाना म्हणतात, हो डांबून ठेवलं होतं, पण मी सुटलो, मला या जानकीने सोडवलं. आणि जानकी म्हणते, नाना काय करायचं हिचं? नाना म्हणतात, हिला सोडू नकोस जानकी, हिनेच मला जिन्यावरून खाली ढकललं होतं. जानकी म्हणते, आता मला फक्त तुम्ही सांगा नाना हिचं करायचं काय? आणि परत जोरात म्हणते, सांगा नाना हिचं काय करायचं? नाना म्हणतात, ही माझ्याशी जसं वागली तसंच तू पण हिच्याशी वाग, दे ढकलून हिला, दे ढकलून. आणि ऐश्वर्या घाबरते आणि म्हणते, काय बोलताय नाना? आणि जानकी म्हणते, तुझ्या पापाचा घडा भरलाय आता. आणि ऐश्वर्या म्हणते, सोड मला जानकी. आणि जानकी म्हणते, मी तुला सोडणार नाहीये, मी तुला अशीच सोडणार नाहीये. आणि ती म्हणत असते, सोड मला. आणि जानकी परत म्हणते, हो थांब जरा, मी तो सोडणारच आहे. आणि जानकी तिचा हात सोडून देते आणि ती चिरकट जोराने उठते आणि मग सारंग पळत येतो आणि म्हणतो, काय झालं? आणि सारंग म्हणतो, स्वप्न पडलं का? आणि ती म्हणते, हो विचित्र स्वप्न पडलं. आणि सारंग विचारतो, सोड जानकी सोड जानकी म्हणत होतात. आणि ऐश्वर्या म्हणते, जानकींना आपल्या नानांना. आणि थोडा वेळ विचार करते आणि स्टोरी बनवते आणि म्हणते, आपल्या नानांचा गळा दाबत होती आणि मी तिला सोड जानकी सोड जानकी म्हणत होते. आणि सारंग तिला परत झोपवतो, ती कमालीची घाबरलेली असते. आणि तो म्हणतो, लाईट बंद करू का? ती म्हणते, नाही लाईट नका बंद करू, मला झोपू द्या, मी अशीच, मला खूप भीती वाटते. आणि इकडे सौमित्र पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि पोलिसाला म्हणतो, ऋषिकेश रणदिवेचे बेल्स पेपर घेऊन आलोय, आता त्यांना बेल मिळेल ना? पोलीस म्हणतात, हो, पण जे काल ते पळून गेले त्यांचे पण पेपर्स लागतील.
उद्याच्या भागात ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, माझं गट फिलिंग सांगतं सौमित्र, आपल्याला नानाने कुठेतरी क्लू मागे सोडला असेल आणि कुठं आणि कसा हे आपल्याला काही माहिती नाही. आणि इकडे अर्जुन डिक्कीत काहीतरी सामान ठेवायला जात असतो आणि नानाने लिहिलेले वाचतो आणि सायली जानकीला फोनवर सांगते की आम्हाला गाडीत एक मेसेज मिळाला आहे आणि ऐश्वर्या म्हणते हिला कसं कळालं की नाना पनवेलमध्ये आहेत हे डॅडाला सांगायला पाहिजे. मैत्रिणींनो, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.